भविष्यकाळ तिन्ही गोष्टी याच्यात लपल्या. आपण थोडं पूर्वार्ध पाहू. आता इथं वक्त्यांनी, केशवजी असतील, विक्रमजी असतील, ऐनापुरे सर असतील, यांनी खूप छान सांगितलं. मुळामध्ये राज्याभिषेकाचं महत्त्व काय, तो किती गरजेचा होता आणि त्याच्यानंतर मानसिकतेमध्ये आपल्या कसा बदल झाला, हिंदूंना गर्व वाटावा अशी ही घटना. मुळामध्ये आपण थोडंसं पाठीमागे गेलो, साधारणतः 7व्या शतकामध्ये ह्या यवनांनी, थोडं नाव घेत नाही म्हणून यवन म्हणतो मी, यवनांनी आपल्यावरती आक्रमण करायला सुरुवात केली. 700 वर्ष 500 वर्ष यांना थांबवले आपल्या उत्तरेमध्ये आपल्या हिंदू राजांनी. हे थकलेत, लढलेत, मरलेत, मारता मारता मरलेत. आज आपण हिंदू आहोत ना, हे मारता मारता मरून आणि कोणी तलवारीने झुकलेत, कोणी कपड्यांना झुकलेत, कोणी राज्यासाठी झुकलेत. ह्या सगळ्यांना उरून पुरले जे पूर्वजांचे आपण वंशज आहोत, आपण सामान्य लोक नाही आहोत, हे पहिलं आपण मान्य करायला पाहिजे. अत्याचार आत्ताही सहन नाही करायचा, पुढेही नाही, आपल्या पूर्वजांनी मागेही नाही केला. हिंदू स्वराज्य दिन साजरा करण्याचं एकमेव कारण आहे, तुम्ही जिथे आहात, जसे आहात, जसे आहात तसे समोरच्याला उत्तर द्यायला शिका. प्रत्येक वेळी मुस्लिमच आक्रमण करतील असं नाही. मुस्लिम हा शब्द झाला, आपल्याकडे डच, इंग्रज, पोर्तुगीज यांनी आपल्याला खूप छळले. 11व्या शतकामध्ये, साधारणतः 12व्या शतकाच्या शेवटी शेवटी ज्ञानेश्वरांची समाधी आळंदीमध्ये लागली आणि त्याच्यानंतर अल्लाउद्दीन खिलजी नावाचं एक वादळ आपल्या घेऊन थांबले. हे वादळ आलं देवगिरीवरती. देवगिरी म्हणजे आता तर औरंगाबाद म्हणजे खुलताबाद, त्याला खुलताबाद ना, आता देवगिरी किल्ला. देवगिरीवरती रामरायांचं राज्य होतं. ह्या रामरायांची सुषणा म्हणजे सून त्यांनी उचलून नेली दिल्लीमध्ये या अल्लाउद्दीन खिलजीनी. आणि त्याच्यानंतर रामरायांचा शिरच्छेद केलाय हा आदिलशहानी आणि त्यांचं मस्तक हे गटाराच्या तोंडावर बसवलंय. द्वेष किती पहा, आपल्या हिंदूंची कत्तल करायची आणि त्यांच्या मुंडक्यांचे मिनार उभे करायचे. मिनार म्हणजे डोंगर, मिनार हा अरबी शब्द आहे, पारशी असू शकतो, माझं चुकल, पण त्याचे मिनार उभे करायचे आणि ते डिवचून पाहायचं, असं असुरी आनंद घ्यायचा, तिथं सहभोजन करायचं. म्हणजे आपल्या हिंदूंच्या मुंडक्यांचे डोंगर उभे करून त्याच्यासमोर स्नेहभोजन करायचं, पार्ट्या करायच्या आजच्या भाषेमध्ये. इतका अत्याचार. आणि एवढा अत्याचार करूनही जे आपण हिंदू राहिलो आहोत, हे आपल्या पूर्वजांनी किती सहन केले. अगणित पिढ्या आपल्या संपल्या त्यांना तोंड देता देता. आपल्याला माहिती नाही की किती सोसले आपल्या पूर्वजांनी. त्याच्यानंतर एक वादळ उठले, हे वादळ दिल्लीमध्ये गेले, तह झाला. ह्या तहामध्ये दोन पुरंदरचा तह हा खूप वाचण्यासारखा. मी तर म्हणतो प्रत्येक हिंदू समाजाच्या मुलांनी, महिलांनी आणि पुरुषांनी हा तह वाचायला हवा. तहामध्ये चार गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, जो आक्रमण करणारा पाठवणारा हा मुस्लिम, पण येणारा हिंदू, हा मिर्झा राजा जयसिंग, हा प्रति औरंगजेब म्हणायचा याला. म्हणजे दिल्लीमध्ये ज्यावेळेस एक दाराशिकोह आणि औरंगजेबामध्ये युद्ध होतं त्यावेळेस बादशाह कोण होणार, दुर्दैव 3% मुसलमान होते. ज्यावेळेस हिंदुस्थानामध्ये यांचं राज्य होतं, भारतामध्ये फक्त 3% मुसलमान आणि 97% हिंदू होते.
दुःखाची बाब ही. अटल बिहारी वाजपेयीजी म्हणतात की त्यावेळी प्रत्येकाने एक एक दगड मारला असता, एक एक दगड, तर हे मुसलमान पाहायलाही राहिले नसते, हे ख्रिश्चन, हे डच, हे इंग्रज, हे पोर्तुगीज कुठेही बियाला उरले नसते. पण आपण इतके दुर्बुद्धी किंवा आपण इतके आपले जे धर्मरक्षक होते किंवा जे त्यावेळेचे राजे होते त्यांचं एक वाक्य होतं की नाही, हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगामध्ये हिंदूंची कत्तल होणं हे स्वाभाविक आहे आमच्या धर्मामध्ये. म्हणजे आपली मानसिकताच तशी करून ठेवली होती ना. आपले धर्मपंडित आपल्याला सांगू शकत होते ना आपले राजे सक्षम होते. आपले राजे स्वतःला विकत होते मनसबदारीसाठी, पंचहजारी, सप्तहजारी. सर्मभ्यो देशाचा राजा स्वतःला सप्तहजारी मनसबदारी विकत होता. 16वं शतक येईपर्यंत आपली मानसिक खच्चीकरण झाले. या 16व्या शतकाचा पुरंदरचा तह मी सांगतो. या पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजा जयसिंग चालून आलेत, 40,000चं सैन्य त्यांच्याकडं, आणि माझा राजा ह्या दरीखोऱ्यामध्ये, राजगडावर त्यांची राजधानी, दरीखोऱ्यामध्ये ह्या उघड्या नागड्या आणि खेकडं खाऊ लोकांना घेऊन लढतोय स्वराज्यासाठी. काही नाही यांच्याकडं, शस्त्र शास्त्र, अंगात कपडे नाही त्यांना, पायात पादत्राणे नाही तरी हे लढतायत. तोपर्यंत हिंदवी स्वराज्य हे संकल्पना उदयास नाहीये, पण काहीतरी करायचे स्वतःच्या लोकांसाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी करायचे. आपली लोक सुरक्षित, आपले देव सुरक्षित, आपला धर्म सुरक्षित राहायला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी करायचे. म्हणून ही तरुण पोरं आता लढायला उठलेली आहेत. आणि ह्या जयसिंग राजा हे त्यावेळेस साधारणतः प्रति औरंगजेब म्हटलं जायचं, खूप ताकदीनिशी आले ते. त्यांच्यावर अजून 16 वर्षाचं पोरगं होतं, ह्याचं नाव आहे छत्रसाल बुंदेला. मला सांगायची घटना ही महत्वाची, फक्त थोडंसं ऐका. छत्रसाल बुंदेला फक्त 16 वर्षाचा पोरगा. याची पार्श्वभूमी अशी आहे की हा बुंदेलखंडचा आहे. ह्याचे वडील आणि आई ही याचा वडील राजा होते. ह्या औरंगजेबाने त्याला भेटीच्या निमित्ताने बोलवले दिल्लीमध्ये आणि शामियानात बोलून मारून टाकले. औरंगजेब समजणं गरजेचं आहे. औरंगजेबाने स्वतःचे भाव संपवले, स्वतःची मुलं संपवलेत सत्तेपायी. हा धर्मांध वेडा आहे. याचं जसं वय वाढतंय ना तसा धर्मांध आहे. हा कोणाला बक्षत नाहीये. ह्याला फक्त एकच आहे की मला मक्क्याचा हाजी व्हायचंय, मक्क्यासाठी मला, मक्क्याच्या मदिनासाठी मला जे वाटेल ते करायचंय. मग किती हिंदू लोक संपतील, किती धर्म संपतील, किती राज्य संपतील, किती महिला वाटतील, किती तरुण पोरं, तरुण मुली, किती पिढ्या संपतील, काय याला पडलेलं नाही. आणि हा जयसिंग राजे आता पुरंदरच्या तिथं यांचा तह चाललाय. याच्यामध्ये छत्रपतींना आव्हान देत आहेत की तुम्ही आम्हाला सामील व्हा, आम्हाला शरण या आणि आमच्यामध्ये सामील होऊन तुम्ही औरंगजेबाची सेवा करा. छत्रपतींचं वय 23-24 वर्ष, 25 वर्षाच्या आजूबाजूला आहे. हा नव तरुण त्यांना सांगतो की मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही सर्व भाऊ हिंदूंचे राजे व्हा, आम्ही तुम्हाला सामील होतो, पण आमच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही हा धर्म स्वीकारणार नाही आणि आम्ही शरण येणार नाही. तेवढा हा छत्रसाल बुंदेला 16 वर्षाचा मुलगा, हा आईबाप मारल्यानंतरही त्यांच्या सेवेची पदरीची आहे. हा पंचहजारी मनसबदारी, पंचहजारी म्हणजे त्याच्या हाताखाली 5000 घोडे, घोडेस्वार आणि बाकीचे काय त्याला असेल ती मनसबदारी, छोटी मोठी गावं आणि जागिरी. ही जागिरी म्हणजे ज्याच्या बापाचं राज्याचे खालिस्ता केले तेच त्याला दिले, वेगळं काय दिलं नाही. याच्या बापाला मारले आणि राज्य दिले, पंचहजारी मनसबदार ठेवले याला आपल्याकडे कामाला.
हा 16 वर्षाचा मुलगा जवळून पाहतो ही घटना. तह झालाय. जयसिंग राजे काय कौल घेत नाहीयेत, पण जयसिंग राजांनी छत्रपतीने शब्द दिलाय की राजा तुम्ही एकदा दिल्लीला जाऊन या. मानसिंग नावाचा माझा मुलगा आहे मोठा थोरला, मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. राजे दिल्लीत जात आहेत, दिल्लीत जात आहेत, बादशाच्या हातावर तुरी देत आहेत. तुरी देणं ही सामान्य गोष्ट नाहीये. दिल्लीच्या बादशाच्या हातामधनं एकही कुणी जिवंत सुटला नाही. ह्या पूर्ण त्याच्या 93 वर्षाच्या आयुष्यामध्ये एकच माणूस ते राजाच्या हातावर तुरी देऊन सुटणार आहेत, ते म्हणजे युगपूर्व परिवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून ते युगपरिवर्तक आहेत. जे अपेक्षा नाही ते ते नेहमी करायचे, समोरच्याला कळायचं नाही, कळणार नाही आणि कळू द्यायचं नाही, अशी कामं त्यांची असायची. आणि हे दिल्लीत सुटून राजगडावर, राजगडावर साखर म्हणून गाव आहे, त्या गावाने साखर वाटली. हे गावच आहे आपलं, सोसायटी हे आज गावच आहे, हे छोटंसं गाव आहे आपला. त्या साखर गावाने आजही त्याचं नाव साखरच आहे. आणि हा 16 वर्षाचा तरुण एवढा प्रभावित झाला, 3 लोक प्रभावित झाले यावेळेस. तिघांची नावं सांगतो मी. एक छत्रसाल बुंदेला, दुसरे भूषण कवी आणि तिसरे गागाभट्ट. गागाभट्ट हे अतिशय हुशार, म्हणजे त्यावेळेच्या समजा यांनी जर राजा जयसिंगाकडे गेले असते तर त्यावेळी ते इतके पैसेवाले झाले असते, इतके पैसेवाले झाले असते की त्यांच्या पुढच्या हजारो उंड्या बसून झालेल्या असत्या. ते दिल्लीतून निघाले. तिन्ही व्यक्ती, सुदैव पहा, तिन्ही व्यक्ती ह्या घटनेनंतर महाराष्ट्राकडे निघाले आहेत. ह्यांना आशा लागली की हिंदूंना प्रस्थापित करण्यासाठी एक वादळ आहे आणि औरंगजेबाच्या नरडीवर पाय ठेवून त्याला गाडण्यासाठी सुद्धा एक वादळ आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. पण गागाभट्टांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य स्थापन करून राजाधीश म्हणजे सिंहासनाधीश होणार नाहीये. का? कारण इथल्या जे समाजव्यवस्था यांची मानसिकता नाहीये, यांच्याकडे ते ज्ञानच नाहीये की त्यांना आता कुलाधिपती बनवायचं. इथं शिक्षणच उरलेलं नाहीये. 400 वर्षाची गुलामी आपल्याकडे, 400 वर्षामध्ये आपले धर्म संपलेले आहेत जवळजवळ. इथले पंडितांना फक्त पूजापाठ स्वतःपुरतं. तुम्ही ज्ञानेश्वरांच्या पुढे आलात तर ज्ञानेश्वरापर्यंत आपल्याकडं पैठणला मठ होतं, मठाधीश इथून म्हणजे पूर्ण हिंदूंचं आधिपत्य पैठणहून चालायचं. नंतर ते काशीला गेले. त्यांचं आडनाव कावळे, पुढचं नाव मला सांगता येणार नाही एवढं, पण कावळे हे पैठणचे, त्यांची 3 घराणी गागाभट्टांची. हे गागाभट्ट त्यांचं एक घराणं गेलं नाशिकमध्ये, एक आजही पैठणमध्ये आणि एक काशीमध्ये. हे मठाधीश झालेत काशीला जाऊन. आणि ते निघाले जातात, त्वेषाने निघाले, उर्मीने निघालेत, गरमीने निघालेत की नाही आता मला शांत बसायचं नाही. त्यांनी स्वतः भरपूर ग्रंथ, एक 100 ग्रंथ त्यांच्या नावावरती त्या काळात त्यांनी लिहिलेले. सर्वात प्रखर पंडित, त्यांच्याशी कुठल्याही धर्माचा कोणी वाद घालत नसत, इतके प्रखर पंडित ते सर्व विषयांचे. तोपर्यंत इकडे घटना घडल्यात, इकडं हे जे बाळसं आहे त्याने आता अंग धरले, ते दौडू लागले, पळू लागले, तरुण बाण झाले स्वराज्य. आणि हे आता रायगडावर गेले. इथं आता राजगडावरती आजूबाजूला मुघली ठाणे आहेत, इथं कोणी घेऊ शकतात, म्हणून आता रायगड सुरक्षितेसाठी आता महाराजांना रायगड आवडलाय आणि रायगडावर गेले. आता हे गंगाभट्ट रायगडावर गेलेत. त्याच समयात त्याच्या थोडंसं आधी कविभूषण गेलेत. यांनी मागे सांगितलं कविभूषणचं वाक्य, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, मस्जिद बसती, अगर शिवाजी ना होते तो सुन्नत होती सबकी. एका वाक्यात सगळे.
एका वाक्यात आहे, छत्रपती नसते तर सगळेच संपले होते, धर्मच संपला होता हो. कारण का जे राजे होते हे आपले, तुम्ही जर थोडंसं आपल्या पश्चिमेला पाहिलं तर हे जे गुजरात, मारवाड इथले राजे आहेत, यांनी जवळजवळ ते राजे असून धर्म सोडल्यासारखाच होता. कारण यांच्या समोर हिंदूंच्या कतली होते. ते दुर्दैव हेच की हेच करत होते त्यांच्यासाठी. आपलेच हिंदू आपल्याच हिंदूंना मारून त्यांचे मिनार रचून मेजवानीसाठी त्यांना बोलते की हा राजाजी आपने आदेश दिया, हमने किया, अभी आके देख लो ठीक से हुआ है कि नहीं हुआ. म्हणजे शिवाजी जन्माला यावा दुसऱ्याच्या घरामध्ये, किती ओघवी वाक्य. कविभूषण आले, कविभूषणांनी शिवाजी महाराजांना भेट घेतली. शिवाजी महाराजांनी तुम्ही माझ्या मुलाला तयार करा. त्यानंतर संभाजी महाराज सर्वांना माहिती आहेत, 14 भाषा, 14व्या वर्षाच्या आतमध्ये 4 ग्रंथ लिहिलेत आणि त्यांची बलिदान दिन तर सर्वांना माहिती आहे. ते बोलणं नाही बघा, भावना अनावर होऊन जातील त्या. कविभूषणांनी छत्रपतींना गळ घातली की महाराज, पूर्ण हिंदुस्थानामध्ये जर आता हिंदूंचं रक्षा करण्यासाठी कोण उरला असेल तर तुम्ही आहात. त्यांनी एक ग्रंथ लिहिला त्यासाठी, शिवराज्याभिषेक प्रयोग नावाचा ग्रंथ लिहिला. त्याच्या अगोदर तो महाराजांना भेट केलाय आणि त्यांनी सांगितले की वेदोक्त पद्धतीने आपण तुम्हाला राज्याभिषेक करू. राज्याभिषेक त्याच्यानंतर गळ घातल्यानंतर शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झालाय. राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर काय झालंय खूप महत्वाचं आहे. राज्याभिषेकानंतर मग थोड्या दिवसात छत्रपती शिवाजी महाराज गेले, राजमाता जिजाऊ साहेब गेल्या, 10 वर्षात संभाजी महाराज गेले, 90 नंतर न 4 वर्षामध्ये राजाराम महाराज गेले. गादी नाही, गादीला वारस नाही, छत्र नाही, छत्रपती नाही, लोक लढले. त्याच्या पुढच्या 35 वर्षानंतर ज्या दिल्लीमधून हिंदूंना संपवा हे हुकूम सुटायचे त्या हिंदूवरती एक छत्री आलम केला आपण. तिथला नादिरशाह काय घालणार, काय खाणार, काय बोलणार, काय करणार मराठी ठरवायचे, हिंदू ठरवायचे. आपल्या एका देशावरती तिथून त्याला उठायचं का नाही, बसायचं का नाही, कोणाशी बोलायचे, तो काय करायचा, आज स्वारी कुठली करायची हे हिंदू ठरवायचे. ही त्या गादीची जागा ताकद होती. बाजीराव पेशव्यासारखे शूर इथून निघाले बेधडक, दिल्लीच्या बाहेर उभं राहून आव्हान करायचे ये. बाजीरावांचं वाक्य कायम असायचं, आम्ही छत्रपतींचे पाहिजे, छत्रपतींचे विचाराचे पाहिजे, आम्ही जन्माने जरी ब्राह्मण असेल तरी कर्माने आम्ही क्षत्रिय आहोत. धगधगती तलवार. मी माझे एक नाव सांगितलं, छत्रसाल बुंदेला. छत्रसाल बुंदेलाचं एक पत्र आलं बाजीरावांना.
राव, तुमच्या छत्रपतींनी आम्हाला शब्द दिला होता. छत्रपतींनी दोन पत्र लिहिलेत, ती महत्वाची सांगायची राहून गेली. एक त्यांच्या भावाला लिहिले, व्यंकोजीराजांना. व्यंकोराजांना ते लिहितात की पराक्रमाचे तमाशे गाजवा. तमाशे हा शब्द आपल्याकडे थोडा वेगळ्या अर्थाने घेतला जातो, पण छत्रपती स्वतःचे पत्र लिहित आहेत की पराक्रमाचे तमाशे गाजवा. एक वर्षानंतर तंजावरमध्ये हिंदूंची दुसरी गादी तयार होते. आणि हा 16 सालाचा छत्रसाल ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीवरून सुखरूप येतात, त्यानंतर एक वर्षांनी भेटायला येतो. महाराजांचे हेर आहेत, त्यांचे हेर खातं इतकं प्रगल्भ आहे. दिल्लीचा बादशाह काय विचार करतोय त्याच्या सरदारांना कळायच्या राजे रायगडावर कळायचं की औरंगजेब हा विचार करतोय. त्याच्या मनामध्ये हे, त्याच्या आतमध्ये आज फोन आहेत, सॅटेलाइट आहेत, तुम्ही म्हणाल ते करू शकता, व्हॉट्सअप जे पाहिजे ते करू शकता तुम्ही, तुम्हाला कळतंय. त्यावेळेस त्याच्या सरदारांना नंतर कळायचं की साला ये होने वाला था क्या, त्याच्या अगोदर तयारी असायची. संभाजी महाराजांना एक वाक्य सांगितलं होतं की ह्या दुनियामध्ये आता मी हरवण्यासारखा शत्रू मला उरला नाही रे बेटा, आता एकच तुला फक्त एकच शत्रू येतो म्हणजे औरंगजेब, आणि माझ्यानंतर ना तुला एकालाच तोंड द्यावं लागेल, या वादळात थांबावं लागेल आणि सामर्थ्य तुझ्यामध्ये. कदाचित हे शब्द कुणी लिहिले नसतील, कोण ऐकणार नसेल, पण शब्द नक्की बोलले असतील की मी सगळ्या जगातल्या सगळ्या थोरांना हरवून माझं मोकळं झालं, आता मला हरवायला कोण उरलाच नाही, एकटाच फक्त उरवलाय मी. त्यांना आदिलशाह, निजामशाह, डच, इंग्रज, पोर्तुगीज, हबशी हे सगळे बिथरून गेले. जो बोलल त्याला ठोकला त्यांनी. ताकद नाही कोणी छत्रपतींकडे नजर करायची, नजर उठली की त्यांनी कापून टाकायचे ते. त्यांच्या मुलांना नक्कीच सांगितलं असेल त्यांनी की औरंगा तू संपव, हे काम तुला देतो मी, औरंगाला मात्र तू संपव आणि हिंदूंना मात्र वाचव. हा छत्रसाल बुंदेला यांनी पत्र लिहिलंय आणि माळव्यामध्ये त्यावेळेस हे बाजीराव पेशवे धुमाकूळ राव, त्यांना राव म्हणतात, राव धुमाकूळ घालत होते, धुमाकूळ. यांना पत्र जाते की तुमच्या छत्रपतींनी आम्हाला शब्द दिला होता ज्यावेळेस मी 16-18 वर्षाचा, 16 वर्ष त्यावेळेस होते, 18 वर्ष झाले ते, 18 वर्ष असताना मला की तुम्ही स्वराज्य तुमचं स्थापन करा, जसा मी माझ्या भूमीमध्ये हिंदूंना घेऊन संघर्ष उभा केलाय, तुम्ही तुमच्या भूमीमध्ये करा. हा एक हिंदू तुम्हाला शब्द देतो, ज्यावेळेस गरज लागेल सर्वात आधी मान माझी हजर असेल भेटायला. 35-37 वर्षाचा काळ लोटलाय आणि हे पत्र आता बाजीरावांच्या हातात पडले. बाजीराव उठून उभे राहिले, साड्या घोड्यानिशी म्हटलं की निघायचंय, छत्रपतींचा सवाल आहे. एका हिंदू राजांनी एका हिंदू राजाला दिला शब्द या आणि तो पडता कामा नये. त्याच्यानंतर जे झालं बाजीराव, त्यानंतर मस्तानी साहेबा पुण्यामध्ये आल्या, तो घटना आहे. पण बाजीरावांनी एका पत्राखातर त्यांनी ठोकून काढले. तीच प्रेरणा पुढे इंग्रजांचं नंतर राज्य आलं, इंग्रजांना ठोकण्यासाठी आद्य प्रवर्तक म्हणून सगळ्यांनी शिवाजी महाराजांनाच धरले. 16 वर्षाचं पोरगं उठवून उभं राहते. आजही आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराज आदर्श आहेत. आजही हा राज्याभिषेक आपल्याला मार्गदर्शक ठरतोय आणि पुढेही आपल्या पिढ्यांना हा मार्गदर्शक राहील. आपण असामान्य लोकांचे वारसदार आहोत. साधारणतः 7व्या शतकापासून आपण 21व्या शतकापर्यंत आलो. जे झुकले नाहीत, विकले गेले नाहीत, थकले नाहीत, नमले नाहीत, त्या वारसदाराकडून आपण हिंदू राहिलो आहोत. आपण या गोष्टीचा अभिमान आणि आपल्या पुढच्या पिढींना हे सांगितलं गेलं पाहिजे अभिमानाने की आपण विकलो, थकलो, झुकलो गेले नाहीये, तर आपण खरंच अर्थाने हिंदू राहिलो आहोत. आता मी वेळेवर थांबतो.